साखळी नगरपालिकेतील 44 कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत नियुक्तीपत्रे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांच्या हस्ते सन्मानपूर्वक वाटप. गोवा साखळी, 11 डिसेंबर 2025. रवींद्र भवन, साखळी येथे आयोजित विशेष समारंभात मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांच्या हस्ते साखळी नगरपालिकेतील 44 कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण करण्यात आले. साखळी नगरपालिकेला प्राप्त झालेला विशेष दर्जा आणि त्यानंतर ही प्रक्रिया पूर्ण करून कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देणारी राज्यातील पहिली नगरपालिका ठरणे ही साखळी नगर परिषदेसाठी अभिमानाची बाब आहे. रोजंदारीवर अनेक वर्ष कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेतल्यामुळे त्यांच्या सेवेला योग्य मान्यता मिळाली आहे. सेवाज्येष्ठतेनुसार मिळालेले स्थिर वेतन आणि नोकरीतील सुरक्षितता त्यांच्या सामाजिक व आर्थिक प्रगतीला मोठा हातभार लावणार आहे. या लोककल्याणकारी निर्णयाबद्दल मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे विशेष कौतुक व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचे बळकटीकरण, प्रशासनातील पारदर्शकता आणि कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकाराचे हे आणखी एक यशस्वी.